Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
आमचा टाइम सुरू होईल. आणि आता आपण सर्वांनी पहिले तर मला इथून भरभराटून मतदान केलं त्याबद्दल मी सर्व महिलांचा व सर्व आपल्या तरुण पिढीचा मनापासून पहिले तर आभार मानतो. आणि आता येणाऱ्या नगरपालिकेसाठी तुम्हाला सांगतोय, सगळ्यांना आता आव्हान द्या, कारण सगळ्यांची लागेबंदी कशात आहे? मतांसाठी. लाचारी कशासाठी आहे? मतांसाठी. तर आपलेच फितूर त्यांच्याकडे आहे ना. तर आत्तापासून सगळ्यांना सांगायचं, जर हिंदुत्वाची बाजू घेतली तर मतदान करू, नाही तर तुझ्या ढुंगणावर लात मारू. कुणी उभा झाला हिंदुत्वाच्या बाजूनी, कोणत्याही पक्षाचा असू, त्या धर्मासाठी मतदान करायचं. धर्मासाठी त्यांनी आपल्या धर्मासाठी बोलायला पाहिजे. तो इथला आहे तिथला आहे काही नाही, फक्त धर्मासाठी त्यांनी बोलायला पाहिजे. असं आपण सर्वांनी मागणी करायची आणि नंतर 100% सर्वांनी विरोधात काम करायचं, अशी सर्वांना विनंती करतो. आणि भैया बोलतील नगरच्या. आणि मी त्यांना त्यावेळेस पण सांगितलं होतं का मी तुम्हाला फक्त मतं मागायला आलो नाही, तुम्ही मला जरी मतदान नाही दिले आणि हा प्रश्न जो तुम्ही मला सांगितलाय हा माझ्या आस्थेचा आहे, माझ्या धर्माचा आहे. मी जरी पडलो तरी मी ह्या ठिकाणी ते काढण्यासाठी 100% येणार आहे. आज मी तर आलो आणि आपल्या देवाची करणी बघा, आपल्यासोबत आमदार पण आलेत. जरी मी आज असेल आमदार झालो, आपल्यासोबत एक आमदार इथं बसलेले. त्याबद्दल संग्राम भैयाचा पहिले तर आम्ही मनापासून आभार मानतो. का एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये त्यांचं अधिवेशन चालू होतं, ते काल खास आपल्या सभेसाठी तिथून निघून आले, आपल्याला वेळ दिला. आणि खास करून इथल्या महिलांचा मी खूप मनापासून आभार मानन. आमच्या राहुरीमध्ये माग एक धर्मसभा झाली, तर त्यावेळेस इथल्या महिलांनी हिंदू धर्मासाठी लढायचं कसं ते दाखवलं होतं. त्यावेळेस जेव्हा सभा चालू झाली, सभा चालू व्हायचे एक तास आधी जोरात पाऊस चालू झाला. पाऊस चालू झाला असताना त्या रस्त्याला जिथं ती सभा होती त्या ठिकाणी खाली पूर्णपणे चिखल होतं. तर राणे साहेबाला यायला थोडा उशीर झाला, तर 2 तास ह्या महिला त्या चिखलामध्ये बसल्या होत्या. आणि आम्ही जेव्हा जात होतो त्या रस्त्यानी, तर त्या 500 मीटरचा असा तो रस्ता असेल, त्या 500 मीटर पर्यंत त्या महिला पूर्णपणे चिखलामध्ये आणि वरून पाऊस आणि त्यांच्या कडेवर लहान लहान पोरं होते. हे पण मी राहुरीत पाहिलेलं आहे. आणि आज ह्या कडक उन्हामध्ये ह्या महिला मोठ्या संख्येने जमला, त्याबद्दल तुमचं मी मनापासून आभार मानतो. आणि खरंच काळाची गरज आहे, कारण 2-3 वर्षापासून 2022 ला या प्रशासनाने त्या मस्जिदवाल्यांना पत्र दिलंय का तुम्ही ते 7 दिवसाच्या आत काढून टाका. आता ह्यांचा महिना आणि वर्ष कोणतं होतं हे पहिले बघावं लागेल. 2022 पासून यांचा तो दिवसच पुढे आहे ना, ते 7 दिवसच व्हायना अजून. तर असंच प्रशासन जेव्हा काम करत नाही तेव्हा आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ येते. त्यावेळेस जर काढलं असतं तर आज ही वेळ तुमच्यावर आली नसती.
2022 पासून तुम्ही लोक इथं सगळे लोक इथले हिंदू लोक फॉलोअप घेत आहे. त्यावेळेस काही प्रशासनमध्ये अधिकारी होते, हे लोक त्यांना निवेदन द्यायला जायचे तर यांना धमकी दिली जायची का तुम्ही जर आले तर तुमच्यावर गुन्हे दाखल करू. अनेक पोरांना त्यावेळेस नोटीस दिल्या गेल्या, अनेक पोरांना त्यावेळेस नोटीस दिल्या का जर अशा इनलिगल मस्जिदी बनत असतील आणि तुम्ही जर आवाज उठवला तर तुमच्यावर गुन्हे दाखल करू. पण आता ती वेळ राहिलेली नाहीये. आता आमच्या महाराष्ट्रातला प्रत्येक हिंदू हा जागृत झालेला आहे. एकदा निवेदन देऊ, निवेदन देऊन जर ऐकलं नाही तर ते घुसून तोडायची ताकद पण आमच्यात आहे. आणि उदाहरण म्हणून आपल्या सर्वांना माहिती आहे, सगळ्यांना भैया इथंच आहे, सिद्धटेक सगळ्यांना माहिती आहे ना, विशालगड सगळ्यांना माहिती आहे ना, तिथे अशी नवी निवेदन दिले होते आणि सांगितलं काढा, नाही काढले तोडले आम्ही. तसंच भैया आता महत्वाचा प्रश्न असा आहे, आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म जिथं झाला शिवनेरी किल्ल्यावर, त्या किल्ल्यावर सुद्धा कब्जे झाले हो. आता परवा दिवशी मला एक क्लिप टाकली तिथल्या लोकांनी, तिथे एक मुल्ला जातो, मुल्ला, आणि जसं पर्यटक घेऊन जातात मुल्ला, त्या मुल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासमध्ये त्याचं जोडतोय का या कबरी, या सगळ्या मजारी छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधून दिल्या. म्हणजे इतकी विकट परिस्थिती आपल्या धर्मावर आलेली आहे. कुणीतरी येतं आणि काहीतरी सांगतं. म्हणजे जे गाया खातात ते छत्रपती शिवाजी महाराजांचे तिथं थडगे बांधतात, तिथं पूजन करायला जातात. आणि असा एक किल्ला नाहीये, असा एक किल्ला मला दाखवायचा जिथं हिरव्या चादरवाले या सापांचे थडगे नाहीये, असा एक किल्ला आपल्या महाराष्ट्रात उरला नाही. आता बाहेरचे राज्य पाहिले त्या राज्यांमध्ये असं होत नाही, कारण ह्या महाराष्ट्रातल्या हिंदूंनाच आपल्याला सर्व धर्म समभावचा किडा आपल्या मेंदूमध्ये असा टाकून ठेवला आहे का तो निघायचं नाव घेत नाही. आणि घरं इथं काहीतरी किती घर आहे, 10-12 घरं आणि हिंदूंची वस्ती, आणि त्या ठिकाणी यांचं माज आम्ही सहन करायचं कदापि सहन करणार नाही. जर आज जो काय आम्ही निवेदन देऊ आणि प्रशासनाने जर ते काढलं नाही तर लक्षात ठेवा पुढच्या वेळेस याच्या मोठ्या संख्येने आज फक्त आम्ही या गावात या अंबिकानगरचे लोक बोलवले, पुढच्या वेळेस जिल्ह्यातले लोक येऊन ते काढून टाकू याची प्रशासनाने काळजी घेतली पाहिजे. अरे कुठलंही कागदपत्र नसता, कुठलीही परवानगी नसता जर असे मस्जिदी उभारतील आणि त्याच्यावर भोंगे लावून हिंदूंना त्रास देतील, आणि हाच यांचा धर्म आहे. पहिले हिंदूंना त्रास द्यायचा, गायचे मटण गायचे त्यांच्या घरासमोर हाडकं फेकायचे आणि हिंदूंनी घरं सोडून जायचे. हा यांचा जिहादचा प्रकार आहे हा. आणि हा इथं चालू आहे का? तुम्ही जागृत होय म्हणून ठीक आहे. आमच्या इथं बघा काही काही ठिकाण असे आहेत, वार्ड नंबर 2 जर बघितलं, पहिले हिंदूंची संख्या जास्त होती, मागं स्वर्गीय लोक सर्वात जास्त तिथं राहायला होते. आता पाहिलं सगळे घरं सोडून पळून राहिले. का बरं? हिंदू धर्माला मानणारे लोक आहे, घरासमोर हाडकं आले का धर्मभ्रष्ट झाल्यासारखं वाटतं, निघून जातात. आणि 5 वेळ हे भोगतात, हे ऐकून घेणार कोण? आणि आपल्या पूजा जर चालू असली, जर छत्रपती संभाजी नगरमध्ये जर पाहिलं तर तिथेच आपल्या एक हिंदू वस्ती होती. अचानकपणे हिंदू लोकांनी जमिनी विकल्या, मुसलमान वस्ती झाली. हनुमान चालीसा चालू असताना त्याच्यामध्ये जाऊन विरोध केला. हनुमान चालीसा काय रोज करत नाही हिंदू, आठवड्यातून एकदा करतो शनिवारी, ते सुद्धा त्यांना सहन होत नाही. मग रोज हे 5 वेळा भुकणारे भोंगे आम्ही का बरं सहन करायचे? हा हिंदू राष्ट्र आहे आणि हे पहिले जर आपण कुणाचं ऐकायचं असेल तर पहिले हिंदूंचं ऐकायचं, नंतर हे. आणि त्याच्यात पण हे आलेले इथले नाहीये. आणि जे स्वतःला इथं येऊन हिंदूंवर जर कब्जा करायचा प्रयत्न करत असेल तर ती वेळ गेली. आता हा गांधीचा जमाना नाही, हा स्वतंत्रवीर सावरकरांचा आणि नथुराम गोडसेचा जमाना चालू झालेला आहे. आम्ही गांधीला नाही तर आम्ही गोडसेला मानणारे लोक आहेत. आणि जो कोणी धर्माच्या सोबत उभा राहील, जो कोणी क्रांतिकारक असेल, जो धर्माबद्दल बोलत असेल, आम्ही त्याच्या सोबत उभे. आम्हाला सर्व धर्म समभावाचं घेणं देणं नाही, आम्ही फक्त हिंदू आहेत. आणि आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे का आपण काम करत असताना आपली जात कोणती हे विसरून जायचं. ह्यो मातंग समाज, हा महार समाज, हा वाल्मिकी समाज, हा मराठा समाज, हा वंजारी समाज, हे सगळं डोक्यातून काढायचं. आम्ही फक्त हिंदू आहोत. आणि जोपर्यंत तुम्ही हिंदू आहे तोपर्यंत जिवंत आहे. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही जातीचे अभिमान बाळगायला लागले तर बांगलादेश सारखी तुमच्यावर परिस्थिती येणार नाही या विचार करू नका. बांगलादेशमध्ये पण हीच परिस्थिती होती, तिथेही लोक जातीत वाटले गेलते. आणि तुमच्या इथले जसे काही काही सेक्युलर आहेत ना, आतून काड्या करतात, तुम्हाला म्हणतात तोडा, आणि तसं प्रशासनाला फोन करतात, तसे तिथं पण होते. पण ह्याच लोकांच्या पोरींवर बलात्कार त्या बांगलादेशमध्ये सर्वात पहिले झाले, कारण तू तुझ्या धर्माचा झाला नाही तर आमचा काय होणार आहे. ह्याच लोकांवर सर्वात पहिले अत्याचार झाले त्या बांगलादेशमध्ये. आणि तिथं कुठल्याही कुणाची जात विचारली नाही, एकाही माणसाची जात विचारली गेली नाही. जर आपले तिथले संग्राम भैया पूर्वीपासून राष्ट्रवादी ते तरी सुद्धा आपल्या सोबत उभे ना, त्यांना मत नको आहे का? त्यांना मत नाही पाहिजे मुसलमानांचे, पाहिजे ना. तुमच्याकडे 123च आहे, त्यांच्याकडे 40,000 आहे, 60,000 आहे, 60,000, 40,000 आमच्या इथे. आमच्या डोक्यात जातो विधानसभा. 60,000 मताने ते नको आहे त्यांना. आज ते सर्व महाराष्ट्रभर फिरताय, त्यांचं मतदान नाराज नाही होणार. ती कुठलीही मताचं विचार न करता त्यांना माहिती आहे ही वेळ आज जरी आपलं पद जरी गेलं तर आपला आपला धर्म टिकावाच लागणार आहे. आणि तिथल्या नगरच्या लोकांनी त्यांना ते दाखवून पण दिलं. काय गरज आहे? कोणता मुसलमान नेता बघायचा एक का तुमच्या दिवाळीच्या दिवशी भगवी टोपी आणि भगवा टिळा लावून तुमच्या कार्यक्रमात येतो का? का नाही? तुम्ही तर बहुसंख्यक आहे, तुम्ही बहुसंख्येमध्ये ते अल्पसंख्याक आहे, तुम्ही बहुसंख्येमध्ये असून त्यांना त्यांच्या धर्माचा अभिमान आहे. आता गाडीत येताना सुरेश चव्हाणके साहेबांचा आणि त्या आतंकवादी अबू आझमीचं एक व्हिडिओ क्लिप पाहिली. त्या व्हिडिओ क्लिपमध्ये चव्हाणके साहेब त्याला विचारतात, तू गणपती बाप्पाला देव मानतो कधी? तू म्हणे मी कशाला मागू, माझा तर अल्ला आहे. जर तुझा अल्ला आहे तर मग आमचा गणपती आहे. जर तुला गणपती मान्य नाही तर आम्हाला अल्ला का मान्य? त्यासाठी हे पाची हे भोंगे बंद करायला पाहिजे. काल तुम्ही लोकांनी निवेदन दिल्यानंतर तुम्ही लोक इथं जमणार आहे, सगळं करणार आहे, तेव्हाच भोंगे काढले. एवढे दिवस तुम्हाला आठवलं नाही? तेव्हाच काढून घेतले असते तर ही वेळ आली असती का? काल रात्री जेव्हा इथं छावा सिनेमा दाखवला तर 4 आता ते म्हणत होते आम्ही दिल्लीचे, कुणी म्हणला राजस्थानचे, तिकडचे येऊन इथं धर्माचा अभ्यास देत आहे. आता ते म्हणताय पण माझा तर अंदाज आहे हे सर्व 100% बांगलादेशी असतील. आपण प्रशासनाला निवेदन द्या का इथं बाहेरचे लोक येऊन राहत आहे आणि इथला जो कोणी नगरसेवक असेल, जो कोणी इथं कार्य करत असेल, त्या लोकांकडे जाऊन त्याला पहिले पत्र द्यायचं. हा, पहिले पत्र द्या का आमच्या गावां, आमच्या अंबिकानगरमध्ये कुणी बाहेरचा माणूस यायच्या पहिले त्यांनी पोलिसांची परवानगी घेतली पाहिजे. आणि जर तसा माणूस भेटला तर प्रशासनाला एकदा सांगा आणि नंतर तुडवायचे यांना. कुणी बाहेरचा माणूस येऊन आमच्या इथं रेकी करण, उद्या काही इथं मोठी घटना घडली, यांचे तुमच्याकडे प्रशासनाकडे कुठलेही कागदपत्र नाही, एखाद्या लहान पोरीवर यांनी बलात्कार केला, गेले पळून, तर कुणाला शोधत बसायचं आम्ही? इथं आलेल्या प्रत्येक माणसांचा, बाहेरून आलेल्या बाहेर राज्याच्या माणसांचा पोलीस स्टेशनला कागदपत्र पाहिजे. इथं किती दिवस राहणार आहे याची माहिती पोलीस स्टेशनला पाहिजे. 2 कोटी बांगलादेशी आपल्या महाराष्ट्रात घुसलेले, म्हणजे पुऱ्या भारतामध्ये जर त्यांना सर्वात सेफ काही वाटत असेल तर आपला महाराष्ट्र आहे. आणि हा काही आकडा मी सांगत नाहीये, हा सर्वेप्रमाणे आकडा आलेला आहे. बंगालपेक्षा जास्त इथं मुसलमान आलेत. मागं आपण बघितलं असेल, सर्व राजकीय लोक म्हणत होते का मताचा टक्केवारी अचानक वाढली, ही काय हिंदूंमुळे वाढली नाही, हे 2 कोटी लांडे बांगलादेशी इथं घुसलेले आणि यांना सहारा देणारे आपले हिंदू आहेत. आपण टेंडरवाले बघत असेल ते इथं इथं टेंडर चालतात बांधकामाची, याची बांधकामामध्ये जर पाहिलं तर तुम्हाला मराठी माणूस हा दिसतच नाही, सगळे बाहेरच्या राज्याचं म्हणून येतात. बाहेरच्या राज्याचे म्हणजे ते बांगलादेशी मुसलमान आणि बंगालचा ऍड्रेस सांगतात, कारण त्यांची हिंदी त्यांना व्यवस्थित येत नाही. आणि बंगाली म्हणलं तर आपण म्हणतो हा तिथली भाषा तशी आहे, पण तसं नाहीये. बंगालचे लोक इथं येत नाही, बंगालचे जे इथं जास्त प्रमाणात येतच नाही, ते येत असाल तर मुंबईच्या ठिकाणी येतात. पण तसंच आपण समजून समजून 2 कोटी लोक हे आपल्याकडे येऊन कागदपत्र यांच्याकडे आलेले. मागं या आमच्या मित्रांनी आम्ही सांगळेनी त्याच्या गावामध्ये बांगलादेशी धरला होता, पोलिसांना फोन करतो पण टाइमवर पोलीस आले नाही, पळून गेला. त्याच्या आधार कार्डवर उर्दू आधार कार्ड होता भैया, चुकून त्याला लक्षात नसेल आलं उर्दू आधार कार्ड, म्हणजे भारतात उर्दूचं आधार कार्ड कुठं बनत नसेल मला तरी वाटतं, एक तर हिंदी असेल तर मराठी असेल, उर्दूमध्ये आधार कार्ड त्याचा. पण तो काही लवकर पोचले नाही, तो पळून गेला. पण आपण सर्वांनी इथं आलेल्या माणसाची पहिले प्रशासनाला माहिती द्यायची, माहिती द्यायची, कॉल रेकॉर्ड करायचा. आपण त्यांना फोन केलेला आहे, ते आले नाही, आणि जर लवकर आले नाही तर आपल्या हातात कायदा घ्यायचा मग. आणि धर्मासाठी कायदा घेणं कुठलंही वाईट नाहीये, धर्मासाठी घेतलंच पाहिजे.
आज जर छावा सिनेमा आपण बघितला असेल, फक्त धर्मासाठी 40 दिवस भोगले ना छत्रपती संभाजी महाराजांनी. कशासाठी भोगले? फक्त हिंदू धर्म वाचावा, येणारी पिढी नासू नये म्हणून औरंगजेबचा अत्याचार भोगला. पण तसंच आपण सर्वांनी सुद्धा आपल्या मुलांना पहिले तर जर ह्या कार्यात काम करत असतील तर आपल्या महिला सर्वांना पहिले मी विनंती करतो, जे जे वयस्कर असतील, आपले मुलं त्याच्यात काम करत असेल तर त्यांना दाखवू नका. जर शेजारच्या घरात अधर्मी येऊन कोणी आपल्या लोकांना मारत असेल, तुमचा दरवाजा बंद नका करू, दरवाजा उघडून म्हणायचं त्याची मदत कर, हा तुझा धर्मभाऊ आहे, हा हिंदू धर्माचा माणूस आहे, याच्यावर संकट आला उद्या आपल्या घरावर येईल. तसं आपण एकत्र राहायला पाहिजे. आपले हेवे दावे छोटे मोठे आयुष्य.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.